गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आता छोटा माणूस असू द्या, त्याचं सुद्धा ऐकलं पाहिजे. त्याचं काय म्हणणं आहे ते ऐकलं पाहिजे, ते तुम्ही ऐकत नाही. आणि मगाशी बऱ्याच जणांनी उल्लेख केला की अधिकाऱ्यांकडून हप्ते घेतायत, हे घेतायत, ते घेतायत. मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो, म्हणजे मला चांगलं बरेच माहिती उदाहरण, पण एकच उदाहरण सांगतो. पंढरपूर तालुक्यामध्ये आपल्या तालुक्यातल्या कोणाचा तरी गांजा पकडला, तिथल्या पोलिसांनी पकडला गांजा. दहा मिनिटामध्ये आता पोलीस तर पकडल्यावर काय, पोलीस त्यांच्या स्टाईलमध्ये त्याला दना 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 बोलली, काय बोलायचं या भाषेत काय असेल ते बोलली. दहा मिनिटात फोन आला, माझा कार्यकर्ता आहे, गाडी सोडून द्या. दिली सोडून गाडी. परत फोन आला, तू त्याला असं का बोलला, तसं का बोलला? अहो म्हणला, साहेब तुम्ही सांगितलं गाडी सोडून दिली, मी गुन्हा सुद्धा दाखल केला नाही, तू त्याला असंच का म्हणला? ती भेटायला आला बंगल्यात. हे अण्णा सुद्धा मला माहिती आहे, भास्कर कसगावडे, मला त्यांनीच फोन करून सांगितलं, अहो मी त्याला घेऊन गेलो बंगल्यावर, भेटता भेट नाही म्हणले, दोन तास दारात उभा राहिले, ते पी आय आलेत म्हणले स्वतः. भेटल्यावर काय, अजिबात नाही, तुझी बदली, तुझी बदलीच करायची. आणि बदली करायची नाही तर माऊली हळवणकर आपल्या पंढरपूरच्या अण्णा, त्यांच्या मार्फत त्यांना पाच लाख मागितले. आणि तरी पण ते मला नाही बदली कर, पाच लाख देत नाही, माझी बदली झाली हरकत नाही, त्याची बदली केली. आणि नुसती बदली नाही केली अण्णा, मी मला हा किस्सा परिचारक मालकाने पण सांगितलं. मी ज्यावेळी त्यांना पत्रिका द्यायला गेलो माझ्या पुतण्याच्या, त्यावेळी मला म्हणले, अहो तुमच्या आमदारचं लय पुढचं, आमच्या तालुक्यातल्या पोलिसांच्या बदल्या करते, हप्ता देत नाही म्हणून.
माळशिरसचे माजी आमदार राम सातपुते हे मागील वर्षी विधानसभा निवडणुकीत पराभूत झाल्यानंतर याच मतदारसंघात पुन्हा आक्रमकपणे मोहिते पाटील यांच्यावर टीका करीत माळशिरस तालुक्यातील मोहिते पाटील विरोधकांना एकत्र घेऊन पुढील वाटचालीस राजकीय वाटचाल करू पाहतायत. मात्र दस्तूरखुद्द भाजपमधीलच जुने जाणते ज्येष्ठ नेते के के पाटील यांनी नुकतेच एका संगम येथे झालेल्या बैठकीत माजी आमदार राम सातपुते यांच्यावर जोरदार टीकास्त्र सोडले. याच बैठकीत बोलताना काही प्रसंगात के के पाटील यांनी भाजप किसान मोर्चाचे प्रदेश सचिव व आमदार गोपीचंद पडळकर यांचे कट्टर समर्थक माऊली हळणवर यांचाही नामोल्लेख केला होता. याची मोठी चर्चाही झाली होती. आता भाजप किसान मोर्चाचे माऊली हळणवर यांनी माळशिरस तालुक्यातील ज्येष्ठ नेते के के पाटील यांच्याशी मोबाईलवर संवाद साधून जाब विचारल्याची क्लिप सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होत आहे.
नमस्कार माऊली.
नमस्कार. अहो काय तुम्ही उगाच आमचं कशासाठी बदनामी नाव घेतलं?
नमस्कार माऊली.
काय आमचं तुमचं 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 राजकारण तिकडे हे करा ना. मी काय तसला मी तीस वर्ष घालवले ती चळवळीत, असले काय दलाली केली का कोणाची?
आमचं आमचंच राजकारण. कधी तुम्हाला म्हणले तेव्हा?
अहो तुम्ही आता स्टेजवर सरळ म्हणताय पंढरपूरचं माऊली हळणवर, काय मग काय तुमच्याकडे काय पुरावा आहे का?
तुमचं तुम तुमचं नाव कशाला घेतोय मी तेव्हा?
उगाच असं आमचं नाव घ्यायचं तुमचे तुम्ही त्या आमदारवर काय करायचं ते करा, काय बोला, हे चुकीचं आहे ना असलं.
तुमचं नाव नाही माऊली.
अहो आता सगळ्या चॅनलवर मला पत्रकार सगळी विचारायला लागली, असं नाही ना, हे चुकीचं आहे.
हम्म तुमचं नाही, तुमचं नाव घ्यायचं कारण माझं मी
पाटील तुम्ही ज्येष्ठ माणूस आहे, तुम्ही राव आमच्या आमचं मी लय दिवसापासून ओळखतो ना, आम्ही राव शेत सगळ्या ह्याच्यासाठी लोकांसाठी काम करणारी माणसं आहे. आम्ही अशी दलाली करायची असती तर कवाच पुढे गेलो असतो.
तुम्ही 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 धडपडणारे आहे, आमच्यासारखेच कष्ट करणारे आहे, असंच तुमचं नाव त्यांनी मिळवलंय.
मग असं नाही ना, चुकीचं आहे. तुम्ही बोलता बोलता नाव घेतलं ते सगळे चॅनलवर बातम्या लागल्या, तुमची मोहिते पाटलं सगळी लगेच टाकायला लागली ना.
कुठल्या? हा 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 तुमचं तुमचं तुमचं
मग असं नाही ना, तुमच्या तुमच्या तालुक्यात तुम्ही बघा ना, आम्ही कधी तुम्हाला येऊन तिथं काय त्रास दिला काय?
ते त्याचं त्याचं बघतो की मी त्याला बघणारच आहे, त्याचा काय विषय नाही.
हा मग अहो तुमचे तुम्ही बघा हो, पण आमचं नाव कशाला घेता?
तुमचं नाही आमचं त्याचं
बरं तुमच्याकडे काय पुरावा आहे मी कुणाला घेऊन गेलो आणि कोणाच्या कोण आहे ती पोलीस, त्याला घेऊन या समोर.
मग तुम्हाला कुठं म्हणलं घेऊन गेलो तेव्हा? नाही तुमचं नाही, नाही नाही तुम्ही नाही हो.
तुम्हीच म्हणलाय की तिथं भाषणात म्हणलाय ना त्या पोलिसाला माझ्यातर्फे पैसे मागितलं.
तुम्ही घेऊन गेलो नाही, तुम्ही घेऊन गेलाय म्हणलं नाही मी.
नाही नाही माझ्यातर्फे पैसे मागितले असं तुम्ही म्हणलाय, ते आणा समोर.
तुमच्या मार्फत मागायचा प्रयत्न केला त्यांनी.
अहो कसा काय तुम्ही तुम्हाला कोणतं सांगत येणार, तुम्ही काय बी म्हणणार, हेच नाही ना, चुकीचं आहे हे.
हा तेच ती पैसे घेतले दिले फिले असला विषयच नाही.
अहो पण जो कोणी पोलीस आहे ना त्याला माझ्या समोर आणा, मी येतो तिथं.
हम्म
आम्ही तसलं मी असं हे करणारा माणूस नाही, मला मी सण बी करणारा माणूस नाही बघा.
नाही तुम्हाला नाही, तुम तुमच्याबद्दल अजिबात नाही बरं का माऊली, तुमच्याबद्दल अर्धा टक्का आमच्या मनात ही नाही.
हा नाही नाही पण कशासाठी काय गरज आहे का? तुम्ही तुमच्या तुमच्या तालुक्यात तुम्ही काय टीका करा, टिपण्या करा, आमचे नाव घ्याय मध्ये घ्यायची काय कारण आहे का?
आम्ही बघतो त्याचं त्याचं बघतो मी, त्याचं बघणारच आहे मी, त्याचं काय सोडत नाही.
नाही तुम्ही त्याचा तिकडं काय तुम्हाला बघायचं ते बघा हो, पण आमचं नाव त्यात घ्यायचीच गरज नव्हती ना विनाकारण.
हम्म हम्म
बरं तुमच्याकडे काय तसा पुरावा असेल काय असेल तर तुम्ही घ्यायचं बाबा, चला समोर सगळी पत्रकारात देखत तुम्ही ही करा, असं नाही ना, चुकीचं आहे. कोण पोलीस आहे हरामखोर तो? मी असा कधी माझ्याकडे कोण आला बी नाही, मी असल्याच्या मध्ये बी पडत नाही कधी. का तुम्हाला कोणाकोणा माहिती घ्या तालुक्यातल्या असल्यात कधी पडतो का?
बरं बरं बघतो, माहिती घेतो मी, बघतो बघतो, थांबा जरा, तुम्हाला उद्या फोन करतो.
हा अहो ते बघा, पण माझं नाव काय काय घेतलं ह्याचं मला सांगा. उगाच उगाच तुम्ही नाव घ्यायची, मग आम्ही घेतल्यावर परत तुम्ही म्हणणार असं का केलं, असं नका ना करू.
बरं बरं उद्या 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 नाही नाही तुमचं नाव मी मी तुम्हाला मी तुम्हालाच मानणारच आहे, मी माझ्यासारखं तुम्ही धडपडणार आहे.
आम्ही तुम्हाला मानणारी माणसं आहे राव, तुम्ही असं जर करायला लागला तर ते चुकीचं आहे. मग असं नाही ना, चुकीचं आहे ना ते.
पाटील साहेब, हे चुकीचं आहे.
हम्म.
तुम्ही लय दिवसापासून चळवळीत आहे, मी पण चळवळीत आहे.
होय होय होय, धडपडणारेच आपण आहे, एकत्रच काम केलंय आपण.
आणि मग आम्हा असं जर आम्हाला करायचं असलं तर तो आम्ही काय पण करू शकलो असतो ना.
नाही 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 नाही, तुम्ही केलं नाही, तुम्ही तसं केलंच नाही.
आम्हाला दाखवा पुरावा तुमच्याकडे असेल. त्या पोल कोण तुमच्याकडे घेऊन आलता त्याला बोलवा, त्या पोलिसाला बोलवा आणि माऊलीन तुझ्या समोर काय पुरावा आहे दी म्हणायचं. मग त्या दिवशी आम्ही सोडून देऊन घरी दारात दारात बसू ना.
बर बर, बघतो की.
असलं कशाला करत बसतोय ते? आता आमची बदनामी सगळी मोहिते पाटील करायला लागली, त्याचं काय करायचं सांगा बरं.
तुम्ही त्या प्रक्रियेत नाही.
सगळ्या फेसबुक पेजवर त्यांच्या ते चाललंय.
बर बर, चालेल.
माझं नाव ते त्यांना आधीच आपण थटलेलो, ते माझं नाव घेत बसायला लागली.
होय काय?
मग हे चुकीचं आहे ना.
हम्म.